नमस्कार, माझं नाव विक्रम श्रीपत विलासागर. मी आपल्या पुण्यामध्ये पूर्व भागेत गंजपेठेत या प भागात मी राहतो. माझं इलेक्ट्रॉनिक्समध्ये इंजिनिअरिंग कंप्लीट झालं आहे, बिझनेस मॅनेजमेंटसुद्धा मी केलं आहे. अँड फ्रॉम नाईंटी सिक्स मी एक इलेक्ट्रॉनिक्स इंडिया म्हणून एक इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्री मी रन करतो आहे, where we are manufacturing printed circuit boards. आधी ही कंपनी माझी गंजपेठेतच होती, जी माझी वडिलोपार्जित आणि प्रॉपर्टीमध्ये आम्ही हा बिझनेस करत होतो. आम्ही गेले सतरा ते अठरा वर्ष हे गंजपेठेत मार्कंडेय मंदिरच्या जवळ आम्ही हा बिझनेस करत होतो. दोन हजार चौदामध्ये आम्ही आमची पी सी बी मॅन्युफॅक्चरिंगची फॅक्टरी हे मोठ्या प्रमाणात शिवापूर वेळू सातारा रोडला आम्ही हे तिथे शिफ्ट केलं आणि दोन हजार चौदा पंधरापासून हे मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटीज आम्ही शिवापूरला वेळूमध्ये आम्ही करत आहोत. आम्ही बेसिकली प्रिंटेड सर्किट बोर्ड्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करतो. लाईटिंग इंडस्ट्रीमध्ये मेजरली जे इंडियामध्ये जे क्रॉम्प्टन, बजाज, विप्रो, फिलिप्स ह्यांना आम्ही वेंडर आहोत आणि ऑलमोस्ट गेले पंचवीस वर्ष आम्ही हा बिझनेस करतो आहे. आम्ही लाईटिंग इंडस्ट्री इंडियामध्ये लॉन्च झाल्यानंतर लाईटिंग टेक्नॉलॉजी तर वेस्टर्न रिजनमध्ये we are the first manufacturer of metal core P C Bs. ते करत असताना आम्ही अजून एक प्रोडक्टमध्ये इंट्रोड्यूस झालो, which is called as multilayer P C Bs manufacturing. Multilayer P C Bs manufacturing हे आम्ही defence, Bharat electronics, telecommunication, I T I ह्या सगळ्या गव्हर्मेंट ऑर्गनायझेशन्सला आम्ही सप्लाय करतो आणि स्पेस ॲप्लिकेशनसाठी इस्रोलासुद्धा आम्ही वेंडर आहोत आणि बरेचसे पी सी बीज आम्ही इंडियामध्ये मेजर सेमीकंडक्टर इंडस्ट्रीलासुद्धा आम्ही आजच्या वेळेस आम्ही सप्लाय करतो आहे. हे करत असताना मी गेले पंधरा वर्ष इंडिया प्रिंटेड सर्किट बोर्ड असोसिएशनमध्ये काम करतो आहे. गेले सात ते आठ वर्ष मी ॲज अ कमिटी मेंबर म्हणून तिथे काम केलं आहे. ते करत असताना असोसिएशनने मला एक ऑपॉर्च्युनिटी दिली आणि आत्ता चार पाच दिवसाखाली अकरा सप्टेंबरला मला ॲज अ व्हाईस प्रेसिडेंट म्हणून माझी नियुक्ती करण्यात आली. इथे I P C A हे इंडियन प्रिंटेड सर्किट असोसिएशन ही मोठी ऑर्गनायझेशन पी सी बी मॅन्युफॅक्चरिंगची इंडियामध्ये आहे.
आज इलेक्ट्रॉनिक्स इंडिया इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्रीमध्ये सेमीकंडक्टर जो मोठ्या प्रमाणात आज आपल्या मोदीजींच्या नेतृत्वाखाली जे मोठं रेव्होल्युशन चाललं आहे, त्याचा एक पार्ट पी सी बी म्हणून यूज केला जातो आणि कमिंग फ्युचरमध्ये आम्ही सेमीकंडक्टरला सुद्धा काही पी सी बी सप्लाय करू शकतो. आम्ही वेळूमध्ये बरेचसे ॲक्टिव्हिटीज एक्सपान्शन करतो आहे, हाय एंड टेक्नॉलॉजीला आम्ही जातो आहे आणि कमिंग फ्युचरमध्ये आम्ही इस्रोला चंद्रयान टूमध्ये आम्ही पी सी बी सप्लाय करू शकलो नाही, पण कमिंग फ्युचरमध्ये कुठल्याही स्पेस ॲप्लिकेशनसाठी आम्ही नक्कीच हे पी सी बी सप्लाय करू. हे करत असताना आम्ही सामाजिक कार्य गंजपेठेत आम्ही पूर्व भागात राहिलेलो आहोत. तर मंडळ दक्षिणमुखी मारुती विकास संस्था हे मंडळ मी गेले पंचवीस वर्षापासून चालवतो आहे, कार्य करतो आहे, ॲज अ कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. समाजाने मला संधी दिली आणि मी तिथं अध्यक्ष म्हणून निवडून आलो आणि आज गेले दहा ते पंधरा वर्ष आम्ही समाजासाठी आणि सार्वजनिक कार्यक्रम आम्ही राबवतो. हे करत असताना मी पद्मशाली समाजाने मला एक संधी दिली आणि गेले दहा ते पंधरा दिवसाखाली मला उपाध्यक्ष पुणे शहर म्हणून मला हे पद देण्यात आलं आहे. हे करत असताना आम्ही बिझनेस फॅमिलीमधून आम्ही आलो आहोत. बिझनेस करत असताना पूर्व बागेचा टच आमच्याकडे असल्यामुळे तर सामाजिक कार्य करण्याची सुद्धा आमच्यात काय म्हणतो आपण संधी किंवा करण्याची इच्छा आमच्याकडे आहे. म्हणून आम्ही as a techno technical with सामाजिक ॲक्टिव्हिटीमध्ये आम्ही काम करून आज समाजात पुढे जायचा प्रयत्न करत आहोत. आज electronics India Pune private limited ही माझी कंपनी, आम्ही मी आणि माझे लहान बंधू निरंजन विलासागर हे दोघंजण आम्ही ही ब कंपनी बघतो. ह्या कंपनीमध्ये आज आमच्याकडे ऑलमोस्ट साडेतीनशे चारशे लोकं कामाला आहेत. आम्ही अजून एक्सपान्शन आम्ही करत आहोत आणि मोठ्या प्रमाणात आम्ही ॲक्टिव्हिटीज आम्ही कमिंग फ्युचरमध्ये करणार आहोत. आज आपल्या पद्मशाली समाजाच्या उद्योजकांसाठी आपण Padmashali chamber of commerce and industries हे एक असोसिएशन फॉर्म केलं आहे आणि हे असोसिएशन आपण एक पाच ते सात वर्षाखाली हे असोसिएशन आपण फॉर्म केलं आहे आणि त्या असोसिएशनवरती आप मी ॲज अ कार्याध्यक्ष म्हणून काम करतो आहे. हे असोसिएशन आपल्या पद्मशाली समाजामधले जेवढे पण यंग एंटरप्रेनर्स आहेत, मॅन्युफॅक्चरर्स आहेत, ह्या सगळ्यांना आपण एकत्र आणून व्यवसाय व्यवसायाची देवाणघेवाण आपण त्या माध्यमातून आपण करत असतो आणि हे गेले पाच वर्ष का पी सी सी आयसाठी मी कमिटीवरती काम करतो आहे.